काँग्रेसची परंपरागत जागा दुसऱ्या पक्षाला गेली की कार्यकर्त्यांमध्ये थोडी नाराजी असते, परंतु ती नाराजी दूर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. शिंदे गटाच्या 7 खासदारांची गत काय झाली असेल? उद्धव ठाकरे भेटत नाही असे सांगत निघून गेले आणि आता लोकसभाही त्यांना मिळत नाही. ना घर का ना घाट का अशी अवस्था त्यांची झालेली आहे, अशी टीका काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
आणि मी पूर्वी पण म्हणालो, पाचही ठिकाणी काँग्रेसच्या बाजूनं जनता कौल देईल हा विश्वास वाटतोय. जनतेमध्ये विद्यमान सरकारच्या संदर्भात राग आहे, चीड आहे. ज्या पद्धतीनं तानाशाही पद्धतीनं, हुकुमशाही पद्धतीनं हे सरकार काम करत आहे, त्यामुळे लोकांना भीती वाटते की आपण स्वतंत्र भारताचे उद्या गुलाम असू. ही भीती लोकांच्या मनामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये गेलेली आहे आणि त्यामुळेच जनता ठरवलेली आहे जनतेने की यावेळेस भारतीय जनता पक्षाला सत्तेबाहेर काढायचं. आणि म्हणूनच पूर्ण विदर्भामध्ये गडचिरोली तर आम्ही जिंकूच, कारण गडचिरोलीचा उमेदवारांना निगेटिव्ह वातावरण होतं, त्यामुळे त्यांना दुसरा पर्याय शोधण्याचा प्रयत्न केला पण मिळाला नाही. त्यामुळे तिथले उमेदवार हे पडणारच असं गृहीत धरून ती उमेदवारी दिली गेली आणि आमचे नेते, आमचे किरसान नेते विरुद्ध उभे आहेत आणि 100% डॉक्टर नामदेव किरसान त्या ठिकाणी निवडून येतील असा मला पूर्णतः विश्वास आहे.
चंद्रपूरला काल प्रतिभा धानोरकर तुम्हाला येऊन भेटून गेलेले आहेत. गेल्या काही दिवसात त्यांनी टीकाही केली होती. काय चर्चा झाली? तुम्ही प्रचारात सहभागी होणार आहात का?
नाही, मी पक्षाचा कार्यकर्ता आहे, शिपाई आहे आणि मी तसंही जाणार होतो, भेटल्या नसत्या तरी जाणार होतो. आज मी चंद्रपूरला चाललेलो आहे प्रचार सभेमध्ये आणि मी 10 तारीखसुद्धा 9 आणि 10 चंद्रपूरला प्रचारासाठी जाण्याचं मी ठरवलंच होतं. जिथे पक्षाचा उमेदवार आहे तिथे मी जाणार, प्रचार करणार, कारण पक्षाचा कार्यकर्ता नेता म्हणून माझी ती जबाबदारी आहे. नाही, काँग्रेसचा उमेदवार जरी नौका असला तरी तगडा म्हणजे उमेदवारांच्या संदर्भात कुठलीही तक्रार नाही. उमेदवारासाठी आमचे इंडिया घटक पक्षाचे लोक काँग्रेस पूर्ण ताकदीनिशी काम करतायत. तुम्हाला गोंदिया भंडाऱ्याचा निकाल हा चमत्कारिक निकाल दिसेल हा मला विश्वास आहे. नाही, सभेची तयारी साकोलीला होते आहे. आम्ही सर्व त्या ठिकाणी विदर्भातील जनता त्या सभेला जाणार आहे आणि राहुलजींचे त्याग आणि त्यांनी जो संघर्ष सुरू केलेला आहे त्या संघर्षामुळे जनजनामध्ये राहुलजींची प्रतिमा, राहुलजींचं काम आणि या राहुलजीच्या संदर्भात जनतेमध्ये आशा, या देशासंदर्भात एक प्रामाणिक, इमानदार आणि एक समर्पित भावनेचा नेता म्हणून त्यांच्याकडे सगळे बघतात आणि त्यांच्या सभेला प्रचंड गर्दी असणार आहे. आणि विदर्भातील या पाचही विधान लोकसभा क्षेत्रामध्ये त्या सभेच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला परिवर्तनची लहर किंवा लाट निर्माण झाल्याची दिसेल. असं आहे की नाराजी कार्यकर्त्याची असणारच स्वाभाविक आहे. परंपरागत जागा ज्यावेळेस जातोय किंवा दुसऱ्या पक्षाच्या वाट्याला जाते त्यावेळेस सर्वात सुरुवातीलाच थोडी नाराजी असते, पण ती नाराजी दूर करण्याचा आमचा नक्की प्रयत्न आहे. खरं तर ती तर जागा आमची नव्हती जिंकली, पण शिंदेच्या 7 खासदारांची काय गती झाली असेल? उद्धव ठाकरे भेटत नाही भेटत नाही म्हणून गेले तर त्यांना लोकसभा भेटत नाही म्हणायची पाळी आली. म्हणजे ना घर का ना घाट का अशी अवस्था त्यांची झाली. त्यामुळं शिंदे गटांच्या आमदारामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. आता आमच्या माहितीप्रमाणे निम्मे आमदार शिंदे गटांचे उद्धव साहेब ठाकरेशी संपर्क करतायत अशी माहिती आता आमच्याकडे पोहोचलेली आहे. वस्तुस्थिती माहीत नाही, परंतु ही चर्चा अनेक नेत्यांनी बोलून दाखवलेली आहे. याचाच अर्थ असा आहे की विरोधक गोंधळलेले आहे, खुद्द शिंदे गट गोंधळलेला आहे, अजितदादा गट गोंधळलेला आहे आणि भाजपाची अनेक ठिकाणी उमेदवारांच्या निवडीसंदर्भात दमछाक झालेली आहे. परेशान झाले की आता इथे कोणता उमेदवार देऊ, कारण ज्याचं नाव घेतोय तो पडण्याच्याच तयारीत आहे. म्हणजे पडण्या म्हणजे पळून जाण्यात नाही, पडण्यामध्ये म्हणजे हारण्याच्या तयारीत दिसतोय. तर अशा स्थितीत भाजपाची सुद्धा अत्यंत दमछाक होते आहे.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.